श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, उद्या आहे बा वार बुधवार, तारीख आलेली आहे दहा आणि उद्या आहे बघा पितृपक्षातील संकष्टी चतुर्थी. तर या दिवशी बघा आता पितृपक्षातील संकष्टी चतुर्थी आपल्याला गणपती बाप्पांची सेवा देखील करायची आहे आणि काही उपाय देखील करायचे आहेत. मग कोणती सेवा कोणता उपाय करायचा याबद्दल आपण जाणून घेणारच आहोत. पण तुम्ही माझ्या व्हिडिओला नवीन असाल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील अवश्य करा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. बघा आता पितृपक्षातील संकष्टी चतुर्थी म्हणजे आपल्या गणपती बाप्पाच्या कृपेने सर्व आपल्या जीवनातील जे काही विघ्न आहेत ते दूर होणारच, कारण की गणपती बाप्पांना विघ्नहर्ता देखील म्हटलं जातं आणि आपल्या जीवनामध्ये नक्कच नक्कीच सुख समृद्धी प्राप्त करून देतील गणपती बाप्पा. आता या दिवशी विघ्नहर्ता गणेशाची पूजा केल्याने आपण संकटावर मात होते आणि आपल्या इच्छा पूर्ण होतात. आता संस्कृतमध्ये संकष्टीचा अर्थ म्हणजेच बघा संकटातून मुक्ती असा होतो, ज्यामुळे या चतुर्थीला जीवनातील अडथळे दूर करण्यासाठी या पितृपक्षातील संकष्टी चतुर्थीचं खूप महत्त्व आहे. संकष्टी या शब्दाचा अर्थच बघा मी तुम्हाला म्हटलंच संकटातून म्हणजेच आपल्या जीवनातील अडचणीतून मिळणारी मुक्ती असा आहे. त्यामुळे या दिवशी व्रत केल्याने जीवनातील सर्व अडचणी दूर होतात, सुख आणि समृद्धी. तसेच बघा आपण गणपती बाप्पाची पूजा केल्याने आपल्या जीवनामध्ये नक्कीच सुख समृद्धी भरभराटी येते आणि संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाची आपण पूजा केल्याने इच्छापूर्ती तर होतेच. आता ही चतुर्थी आहे बघा पितृपक्षातील. आता गणपती हा विघ्नहर्ता आहे. पितृपक्षात येणारी संकष्टी चतुर्थी मृत्यू पंचकासारख्या अडचणीचे विघ्न दूर करते आणि गणपती बाप्पा शुभफळ देतात. आता या दिवशी बघा हा आहे ही चतुर्थी आहे, प्रत्येकच महिन्यामध्ये चतुर्थी येते बघा आणि प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या चतुर्थीचे महत्त्व देखील वेगवेगळे असते. मग ही आहे कृष्ण पक्षातील चतुर्थी. आता आपल्याला या दिवशी म्हणजे आता ह्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे बघा. उठल्याबरोबर आपल्याला दोन्ही हात जोडायचे, गणपती बाप्पा मोरया म्हणायचं आणि आपल्या तोंडावरती हात फिरवायचा. त्यानंतर बघा आज आपल्याला उपाय जाणून घ्यायचा आहे तो म्हणजे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही महत्त्वाच्या वस्तू टाकायच्या आहेत आणि स्नान करायचं आहे.
जेणेकरून आपल्या जीवनामध्ये असलेले नकारात्मकता, दारिद्र्य, अडीअडचणी, विघ्न नक्कीच दूर होतील. तर बघा आपल्याला काय करायचं आहे, ब्रह्ममुहूर्तावरती उठल्यानंतर आपल्या घराची स्वच्छता, त्यानंतर आपण जेव्हा आंघोळ करू तेव्हा आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला गंगाजल टाकायचं आहे. कारण की आता पितृपक्ष चालू आहे आणि पितृपाटामध्ये पवित्र नदीच्या ठिकाणी स्नान आणि दानाला तर विशेष महत्त्व आहे. मग तुम्हाला शक्य झालं तर पवित्र ठिकाणी जा, स्नान करा. मग तिथे श्राद्ध, तर्पण, पिंडदान वगैरे ह्या देखील आपल्याकडून पूर्वजांसाठी सेवा होतील. किंवा मग आता जाणं शक्य नाही झालं तर घरीच गंगाजल टाका. पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं खडे मीठ टाकायचं आहे आणि जर तुम्हाला मिळालीच तर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये दुर्वा देखील टाकायची आहे आणि आपल्याला स्नान करायचं आहे. मग आता तुम्हाला जर दुर्वा नाही मिळाली तर तुम्ही पंचगव्य जरी आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलं तरी देखील चालेल. आता हे पंचगव्य बघा, जिथे कुठे देवपूजेचं समजा तुमच्या घराच्या जवळपास पूजेचं साहित्य भेटत असेल त्या दुकानामध्ये सहज ही पंचगव्याची एक पुडी भेटून जाते. किंवा मग पूजेच्या साहित्य दुकानात जर नाही भेटली तर कधीही जर तुम्ही स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये गेलात तर तिथं खात्रीशीर म्हणजे शंभर टक्के तुम्हाला सांगते केंद्रामध्ये ही पुडी भेटून जाते. तर आपल्याला ही पुडी आणल्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका किंवा मग अंगाला लावून आपण ज्याप्रमाणे उटणं अंगाला लावतो त्याप्रमाणे अंगाला लावून आंघोळ केली तरी देखील चालेल. त्यानंतर बघा आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. अगदी गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आहे. त्यांना ज्या वस्तू प्रिय आहेत, मग जास्वंदाचं फूल, मोदक, हराळी, दुर्वा या सर्व वस्तू त्यांना अर्पण करायच्या आहेत आणि गणपती स्तोत्रचे देखील आपल्याला उद्याच्या दिवशी पठण करायचे आहे, जेणेकरून बघा आपल्याला गणपती बाप्पांचा आशीर्वाद मिळेल आणि आपल्या जीवनातील जे काही विघ्न आहेत ते देखील नक्कीच दूर होतील. बघा ही पितृपक्षातील चतुर्थी आहे, ही संधी पुन्हा नाही. बघा आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये या गोष्टी नक्कीच टाकायच्या आहेत, जेणेकरून आपल्या जीवनातील पिढ्याना पिढ्याचं दारिद्र्य बघा ते खात्रीशीरच दूर होईल. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील अवश्य करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.